हे जर हानी त्यांची जर काय झाली तर हे आम्हाला कोण पंचायत देणार आहे का भरून?
पक्ष पक्ष हे आमचा विषय नाही. आम्हाला गाव म्हणून गाव पातळीवर बोलायचंय. कुणीही करा, पण आम्हाला MIDCचं पाणी द्या.
त्याच्या आधी पण आम्ही त्यांना बोललो की आम्हाला राजकारण हा विषय नाही, आमच्या महिलांचा आमच्या गावचा पहिला विकास करा, आम्हाला गावचा विकास करायचा आहे, आम्हाला कुठलाही राजकारण ह्याच्यात आणायचं नाही.
ग्रामस्थ आम्ही सगळे महिला इथे ठिय्या आंदोलनाला बसलेलो आहोत. जोपर्यंत ते पुन्हा येऊन आमच्याशी चर्चा करत नाही आणि आमच्या पाणी प्रश्नाकरता NOC देत नाही तोपर्यंत आम्ही ग्रामपंचायत कार्यालयातून हलणार नाही. असा त्रास होत असताना सुद्धा जाणीवपूर्वक पंचायत या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करते असं आमचं म्हणणं आहे.
नडगावमध्ये पाण्यासाठी राजकारण, महिलांसह ग्रामस्थांचा संतप्त आक्रोश. महाड तालुक्यातील नडगाव इथं गुरुवारी ग्रामपंचायत कार्यालयासमोर ग्रामस्थ विशेषतः महिलांनी पिण्याच्या पाण्यासाठी जोरदार आक्रोश व्यक्त केला. सध्या गावात होत असलेला पाणीपुरवठा दूषित असल्याचा आरोप ग्रामस्थांनी यावेळी केला. या ग्रामपंचायतीवर शिवसेना शिंदे गटाची सत्ता आहे. MIDC कडून स्वच्छ पाणी पुरवठा मिळावा यासाठी दीर्घकाळापासून ग्रामस्थ मागणी करतात. या योजनेसाठी राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून निधी उपलब्ध असतानाही ग्रामपंचायत जाणून बुजून नाहरकत दाखला न देता मुद्दाम अडथळे निर्माण करत असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात आला. पाण्यासारख्या मूलभूत गरजेत राजकारण नको अशी विनंती ग्रामस्थांनी केली. सध्या नडगावला भोराव येथून पाणी पुरवठा केला जातो, मात्र हे पाणी दूषित असल्याचा ठोस आरोप ग्रामस्थांनी केला. मागील काही दूषित पाण्याचे फोटोही माध्यमांना दाखवण्यात आले. गावातील इतर वाड्यांना MIDCचं स्वच्छ पाणी मिळत असताना महसूल गाव असलेल्या मुख्य नडगावमध्येच दूषित पाणी मिळतं. याविरोधात ग्रामस्थ संताप व्यक्त करतात. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार गावातील जुन्या विहिरी व जलस्रोत शेजारी सांडपाणी व नाले विकसित झाल्यानं हे जलस्रोतही दूषित झाले. तसेच जलशुद्धीकरण केंद्र व साठवण टाक्यांमध्येही अस्वच्छता असल्याचा दावा करण्यात आला. ग्रामपंचायत सरपंचांनी यापूर्वीच राजीनामा दिल्यानं सध्या कार्यभार उपसरपंच सौ सारंगे यांच्याकडे आहे. घटनेबाबत त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न पत्रकारांनी केला. ग्रामपंचायतीत प्रतीक्षाही केली, मात्र त्या बोलण्यासाठी उपलब्ध राहू शकल्या नाही. दूषित पाणी पुरवठ्यामुळे गावात विविध आजारांचा प्रसार होत असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. स्वच्छ व पुरेसं पाणी मिळणं हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत हक्क आहे. राजकीय मतभेद बाजूला ठेवून तातडीनं नाहरकत देऊन ग्रामपंचायतीनं MIDC पाणीपुरवठा योजनेला हिरवा कंदील द्यावा अशी सामूहिक मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येते.
नमस्कार, माझं नाव सुषमा गायकवाड. माझं असं म्हणणं आहे की आम्हाला महिलांना पाण्यासाठी गढूळ जो पाणी येतो ह्या पंचायतमधून, त्याच्यासाठी आम्ही मागणी केली त्यांच्याकडे की आम्हाला पंचायत आपलं MIDC ऑफिसचं पाणी पाहिजे MIDC कडून. त्याच्यासाठी आम्ही MIDC ऑफिसपर्यंत पण गेलो, त्यांनी आम्हाला मंजुरी दिली. पण आता पंचायतमध्ये आम्ही आले असताना आम्ही काल आलो होतो, काल आम्हाला सांगितलं की आम्ही उद्या तुम्हाला NOC वगैरे देतो. तर आज आम्ही इथं आलो असताना त्यांनी आम्हाला इथं आम्हाला सांगतात की 17 तारखेला आम्ही मीटिंग घेऊ, त्याच्यात आम्ही तुम्हाला NOC त्याच्यात ठरवू, तेव्हा आम्ही तुम्हाला NOCचं हे देऊ. तर आज आमचं असं म्हणणं आहे की आम्ही इथं हजर असताना आज आम्ही कित्येक वेळा पंचायतमध्ये पाणी, गढूळ पाणी सुद्धा घेऊन आलेलो आहोत, तरी आम्ही आमच्याकडे लक्ष देत नाही. आम्ही उद्या करू, परवा करू, आता ह्या महिन्याभरात होईल, 15 दिवसात होईल, असं करून करून आम्ही किती वेळा गेलो इथून, तरी पण ते आज आम्हाला इथं आम्ही महिला बसलेला असताना आम्हाला त्यांची मंजूरच नव्हता की तुम्ही इथून जाऊ नका, आम्ही सांगतोय मीटिंग बरखास्त करू नका, तरी त्यांनी मीटिंग बरखास्त करून ते इथून निघून गेले. आम्हाला सांगतायत की नाही, त्यांना ते सदस्यांना सांगतायत की नाही चला उठा आता, झालं झालं. आम्ही म्हटलं आम्हाला मंजूर नाही हे, तरी ते इथनं उठून गेलेले आहेत. तर आमचा महिलांचा अपमान झाला ह्याच्यात. आम्हाला त्यांनी इथं येऊन आम्हाला पहिली त्यांनी आमची माफी मागावी आणि आम्हाला काय तो निर्णय आजच्या आज द्यावी, ही अशी आमची महिलांची मागणी आहे. आम्हाला पाण्याचा त्रास आहे, आम्हाला गढूळ पाणी येतो. आज आमची मुलं बाला आजारी पडतायत, आमच्या गावात वयोवृद्ध माणसं आहेत, त्यांना जुलाबाचा त्रास होतोय, संधिवाताचा होतोय. आज जर पाणी 2-2 4-4 दिवस पाणी येत नाही आणि भर पावसाली लावणीचे कापणीचे टाइम आला का यांचा पाण्याचा जातो, 15 दिवस पाणी नाही, 10 दिवस पाणी नाही, आम्हाला नदीवर जावं लागतं. आमच्या इथं हायवे आहे खाली, हायवे क्रॉस करून आमच्या महिलांना खाली धुवायला नदीवर जावं लागतं. फक्त आम्हाला पाणी MIDCचं पाणी स्वच्छ यावी त्याच्यासाठी आम्ही त्या मंजुरी केलेली की आम्हाला सोलर बसवून द्या. तर त्यांनी तेव्हा आता आम्ही काल गेलो तर आम्हाला सांगतात की आम्ही MSCBची लाईन घेतले. आम्हाला MSCBची लाईन म्हणजे आमच्या महिलांच्या डोक्यात असं भरलंय त्यांनी की आपल्याला पंचायतचं पण बिल भरावं लागेल, MIDCचं बिल भरावं लागेल. तेव्हा आमच्या महिला थोडे होत आहेत की MIDCचं बिल आलं तर आपण 2-2 बिलं कशी भरायची, 2-2 बिलं. आम्हाला सोलरचं आम्ही पहिलीच मागणी का केली, कारण आमच्या महिलांना कुठलाही त्रास व्हायला नको. त्यांच्या जे मनात जे शंका भरले की MIDCचा पाण्याचं लाईन येईल, त्याचं बिल येईल आपल्याला, ते बिल आम्हाला यायला नको, म्हणून आम्ही त्यांना सोलरची आम्ही त्यांच्याकडे मागणी केली.
नमस्कार, माझे नाव भारती मांडे. आम्हाला काल आमच्याच गावातल्या 5 महिला आल्या होत्या इथं. तर तेव्हा पंचायतीत सदस्य जे होते म्हणजे कमी होते, त्यांनी त्यांना सांगितलेलं की तुम्ही उद्या या, उद्या आपण काय आहे ते बोलू. म्हणून आम्हाला काल सगळ्यांना सांगितलं घरी गावात की उद्या आपण मिटिंगला जायचं आहे. ह्यांना 12 वाजताचा टाईम दिला होता. मग आम्ही 12 वाजता आलो. तर आता त्यांचे सदस्य काय नऊ जण सदस्य उपस्थित होते. तर आम्ही त्यात विषय हा मांडला पाण्याचा. तर ते हो नाही हो नाही आणि काय असा डायरेक्ट निर्णय घेत नाही. आम्ही बोललो तुम्ही हो तरी सांगा नाही तरी सांगा, नाही सांगितलं तरी आम्हाला असं लेखी लिहून द्या. तर ते लेखी लिहून द्यायला आम्हाला तयार नाही. बरं नाही बोलून पण लेखी काय लिहून दे नाही. आणि विषय काय, मेन मूळ गाव महसूल गाव आमचं नडगाव आहे. हा, आणि नडगावसाठी ज्या काय 4-5 ज्या हे MIDC पाण्याचं जे कनेक्शन आलेत, हा, मग ते तुम्ही वाड्या ज्या वाड्या म्हणून आहेत त्या वाड्यांना सगळ्यांना कनेक्शन पोचवलेत. हा, मग आमचा महसूल गाव आहे तो MIDCच्या पाण्यापासून वंचित का?
हा एवढा आम्हाला पाहिजे. बरं, वंचित आहे ना, मग त्याला काय ना काय आता आम्ही करतोय उपाय. आम्हाला MIDCचं पाणी पाहिजे, मग त्याला पण तुमचा दुजोरा का? तेच विरोध विरोध का करतात? आणि आम्हाला असं नाही, पक्ष पक्ष हे आमचा विषय नाही. आम्हाला गाव म्हणून गाव पातळीवर बोलायचंय. कुणीही करा, पण आम्हाला MIDCचं पाणी द्या.
नमस्कार, हर्षदा सुतार. आम्हाला एवढंच बोलायचं आहे, कारण आमच्या महिला तर आता वर्षभर या मोर्चाच घेऊन येते, पण काय हा पाण्याचा समस्या काय अजून मिटलेली नाही. पण आम्हाला जर 4-4 दिवस पाणी नसला तर आम्हाला विहिरीचं पाणी पण हे आहे, शुद्धीकरण नाहीच आहे, अशुद्धच पाणी. त्याच्यामुळं जे पैसेवाले आहेत ते काय बिसलरी आणून पितात, पण एखादा गरीब असेल तो बिसलरी आणून कुठून पिणार? आणि मग त्या पाण्यामुळं काही लोकांना जुलाब होत आहेत, कुणाला ताप येतोय, ह्या गोष्टी आमच्या गावात चालल्या. त्यासाठी आम्हाला ह्या पाण्यासाठी आम्ही भरपूरच प्रयत्न करतोय. आम्ही मोर्चा वगैरे काढून आम्ही येऊन आता ह्या टायमात तर येऊनच बसलोय, कारण ह्या पाण्याच्या समस्यासाठी. कारण गावात आम्हाला पाण्याचा तर खूपच आम्हाला त्रास आहे आणि गढूळ पाण्यामुळं आम्हाला जास्तीत जास्त करून हा त्रास आहे. त्यासाठी आम्हाला पाणी येणं गरजेचं आहे. मला एवढंच बोलायचं आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी किसन आमरे, नडगावतर्फे बिरवाडी ग्रामस्थाचा रहिवासी. आमच्या इथे पिण्याचा पाण्याचा गंभीर प्रश्न आहे. म्हणजे 2005 साली आलेल्या पुरामध्ये आमच्या पाण्याचं स्तोत्र पूर्णतः दूषित झालेलं आहे. आजही आम्हाला गढूळ आणि अयोग्य दर्जाचं पाणी आम्हाला पाणी पुरवठा होतोय. त्याकरता प्रकल्पग्रस्त म्हणून मागील 2 वर्षापासून आम्ही MIDCकडे पाणी पुरवठ्याची मागणी करतोय. ग्रामपंचायत सातत्यपणे त्याला टाळण्याचा प्रयत्न करत आहे. मागील 3-4 महिन्यामध्ये परिवर्तन केलं आणि MIDC पर्यंत धडक मोर्चा काढून ते पाणी लाईन मंजूर करून आणली. आज ती पाणी लाईन आमच्या शाळेपर्यंत आली आणि तिथून वर टाकीमध्ये पाणी लिफ्ट आउट करायचं आहे आणि त्याच्याकरता आम्हाला पाणी स्तोत्र पंप उपलब्ध करायचा होता आणि पंचायत सांगते आमच्याकडे निधीच नाही आहे. आणि म्हणून त्याकरता आम्ही महिलांनी पुन्हा आमच्या गावामध्ये आलेले राष्ट्रवादीचे अध्यक्ष निलेशजी महाडिक यांच्याकडे विनंती केली असता त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमची पंचायत जर आम्हाला NOC देत असेल तर खासदार निधीमधून ते काम तुम्हाला ताबडतोब 8-10 दिवसात ती पाण्याची सोय ग्रामस्थांची करण्यात येईल. आणि त्याप्रमाणे आम्ही वारंवार सूचना करून सुद्धा पंचायत, ग्रामपंचायत त्याच्याकडे दुर्लक्ष करते आणि टाळाटाळ करते आहे, जेणेकरून मूळ गाव आमचं मूळ गाव आहे पण त्याला पाणी मिळत नाही. बाकी उरलेल्या सगळ्या वाड्यांना MIDCचं पाणी दिलेलं आहे आणि मूळ गावाला पाण्यापासून जाणीवपूर्वक वंचित ठेवण्याचं काम करण्यात येत आहे. आज याकरता काल आम्ही इथं आलो असताना ग्रामविकास अधिकाऱ्यांनी आम्हाला उद्याच्या दिवसाचं म्हणजे आजच्या दिवसाचं बोलवणं केलं होतं की आज आपण सभा लावूया, त्या सभेमध्ये सर्व सदस्य आणि आपण सगळे एकत्र चर्चा करून याविषयी आम्ही तुम्हाला NOC देतो असं आश्वासन दिलेलं. ठरलेल्या टायमाप्रमाणे महिला सगळ्या 12 वाजता इथं उपस्थित झाल्यानंतर सदस्यही म्हणजे 13 पैकी 10 सदस्य जवळपास इथं उपस्थित होते. सगळ्याच्या सगळ्या सदस्यांनी याला विरोध केला नाही, सगळ्यांची त्याला परवानगी आहे की आम्ही NOC द्यायला तयार आहे. पण काही सदस्य यामध्ये अडथळा घेत असल्यामुळे त्यांचं असे मागणी येते की आम्ही मासिक सभा घेऊ, त्याच्यानंतरच आम्ही मंजुरी देऊ, पण तोपर्यंत जर आचारसंहिता लागू झाली तर हे काम होणार नाहीये. आणि म्हणून त्याकरता आम्ही त्यांना विनंती केली की जर सगळ्या सदस्यांची मंजुरी आहे, बहुमत आहे तुमच्याकडे, तर तुम्ही आम्हाला ती NOC आज द्या, जेणेकरून हे काम होईल, लोकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल त्या अनुषंगाने. पण ते चर्चा करायच्या ऐवजी आम्हाला तुमच्याशी चर्चा करायची नाही असे म्हणत ग्रामविकास अधिकाऱ्यासकट सगळ्या सदस्यांनी मिटिंगेतून काढता पाय घेतलेला आहे. आणि त्याच्या विरोधात ग्रामस्थ आम्ही सगळे महिला इथं ठिय्या आंदोलनाला बसलेलो आहोत. जोपर्यंत ते पुन्हा येऊन आमच्याशी चर्चा करत नाही आणि आमच्या पाणी प्रश्नाकरता NOC देत नाही तोपर्यंत आम्ही ग्रामपंचायत कार्यालयातून हलणार नाही. सध्या आम्हाला बोरावमधून पंचायतीमार्फत पाणी पुरवलं जातं, पण ते पण कधी 2 दिवस येतं, कधी 4 दिवस येत नाही आणि जे काही येतं ते अतिशय गढूळ परिस्थितीत आहे. त्याच्यामध्ये गावामध्ये उलट्या जुलाबाची साथ चालू आहे. पाणी मागे टेस्ट केलं त्यावेळेस पण रिपोर्ट आले हे पिण्यायोग्य पाणी नाही आहे. त्याच्यानुसार त्या पाण्यामुळे आज गावामध्ये 50% तरी लोक सांधेदुखीने व्यस्त आहेत, ढोपरं सगळ्यांची जाम झालेली आहेत, ज्याच्यामुळे या पाण्यामध्ये क्षाराचं प्रमाण जास्त असल्यामुळे त्या सांधेदुखीचा वात जो काय त्रास आहे तो गावातल्या जवळपास 90% लोकांना जाणवतो आहे. आणि या सगळ्या अशा योजना अशा त्रास होत असताना सुद्धा जाणीवपूर्वक पंचायत या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करते असं आमचं म्हणणं आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.